दादा, म्होरक्या कसं सुचलं तुला? Identity शॉर्ट फिल्म पण बघितले मी आणि मोरक्याही बघितलं, पडदाही पडदाही चालती शॉर्ट फिल्म ती बघितली. तर हे सुचतं कसं?
सुचतं म्हणजे काय, खूप मोठं नसतं. म्हणजे कधी कथाबीज असतं, ऑब्झर्वेशन असतं, कधी कधी नुसता विषय असतो, कधी काहीतरी आतून वाटत असतं, कधी काही जाणीव असते, कधी कधी कुठल्या गोष्टीचं गोष्टीत रूपांतर होईल हे कधीच काही सांगता येत नाही.
हो. हं, हं. माहीत.
त्यामुळं छोटी आणि मोठी गोष्टीसाठी खूप मोठंच लागतं असं काही नाही. तर ते छोटं छोटं आपण सतत ऑब्झर्व करण्याचा माइंडसेट आपल्यात असला पाहिजे. आणि ह्या अनौपचारिक शिक्षणातून जे D M C S, F T I I, Lalit Kala Kendra, इथं घडतं काय तर आपल्याला माइंडसेट मिळतो की अजून आपल्या अवतीभोवतीच्या आणि आतल्या जगाला कसं बघायचं, त्यातलं टिपायचं काय, त्यातलं निवडायचं काय आणि मांडायचं काय.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
हे करत असताना आयडेंटिटीचा विषय काय होता तर आयडेंटिटी हे नाव नंतर आलं, पण त्याचा उगमस्थान काय आहे?
हो.
आयडेंटिटी ही एक नदी आहे, त्याचा उगमस्थान काय आहे? एक काहीतरी एक दोन बिंदू त्या ह्याचे पाण्याचे किंवा विचाराचे सो कुठंतरी पाझरत असतात. विचार ते संकल्पनेतून आले, घटनेतून आले, प्रसंगातून आले की नुसत्याच एका छोट्या एलिमेंटमधून आले, ते मॅटर करत नाही. ते फुलवता आलं पाहिजे फक्त, त्याचा जीव आहे तितकं त्याला आपण पोषण केलं पाहिजे त्याचं.
हं, हं.
आयडेंटिटीचा विषय काय होता की <clears throat> मी आणि माझा एक मित्र लोकनृत्य स्पर्धेचं परीक्षण करण्यासाठी गेलो. दोन दिवस तिथं ती स्पर्धा चालणार होती, दोन रात्री. आणि तिथं अकरा मार्च दोन हजार चौदाला रंगपंचमी होती त्या दिवशी आणि आम्ही मुक्कामी होतो. आणि तिथं दुसऱ्या दिवशी पण स्पर्धा चालणार होती. सकाळी आम्ही रंगपंचमी खेळण्यासाठी आयोजकाच्या घरी गेलो, मग थोडं थोडं ते लावलं रंग. आणि परत हॉटेलवरती येत असताना माझ्या मित्राचा एक मित्र त्याला भेटला. मित्र म्हणजे काय तर तो वादन, माझा मित्र गायन वादन पण करतो, मग त्याच्या वादनामध्ये कुठेतरी बँडमध्ये कुठेतरी वाजवणारा एक कार्यकर्ता भेटला त्याला, जो साधा सिंपल साधे कपडे असे घातलेले आणि वयस्कर होते, एक पंचेचाळीस वगैरे वय होतं.
हं, हं.
आणि सायकल घेऊन समोर आला, भेटला, त्यांचं बोलणं झालं, काय चाललंय काय नाही वगैरे. आणि मग जाता जाता तो म्हणाला की रंगपंचमी खेळले? हां, त्या आयोजकाच्या घरी असं. मग तुम्ही नाही का खेळले असं तो मित्र त्यांना, हा ते काय चाललंय की आता ही कपडे घातले जातात, पुढे जाऊन आमच्या रंगपंचमी चालूच होती.
हं. डिवायडेड.
आणि तो गेला. त्याचं नाव जाता जाता कळलं, भेटू अब्दुलभाई.
हं. <chuckles>
अब्दुलभाई सकाळीच जुने कपडे बोचक्यातून काढून अंगावर घातलेले असणार आज रंगायचं म्हणून, आणि आता रंगण्यासाठी चाललाय.
हं. हो.
Okay fine. आता ह्याच्यात काय कथा बीज आहे? मग माझ्या डिरेक्टर्स नोटबुकमध्ये मी नाय नोंद काय केली की जर असं झालं तर कल्पना, इफने जर तरने आपण कल्पना करतो, तर ती काय किंवा एका मुस्लिम व्यक्तीचा स्वतःला रंगवून घेण्यासाठी जर स्ट्रगल असेल तर काय होईल?
हं, हं. हो. हो.
हा जर स्ट्रगल झाला आणि त्याला रंगवून घेना घेता येत नाही, घेण्याची व्यवस्था नाही, तशी अवस्था नाही, परिस्थिती नाही, हे म्हणणं मांडण्यासाठी बाळ आपण जन्मतो तेव्हा आपल्याला काही लेबल्स नसतात, परत रंग नसतात येतात, लेबल्स येतात, मग हे येतं, हे येतं, अमुक येतं, तमुक येतं, सगळं येतं आणि आपण मग काहीतरी विशिष्ट बनायला लागतो आणि विशिष्ट बनून पण आपण भेदाभेदांकडे जास्त जायला लागतो.
हो. हं.
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
चौकटीत बसतो आपण.
मग ते लेबल्स गळून पडले तर मग पुन्हा आपण बाळ असताना जे ओरिजिनल होतो फिजिकली तसे होण्यापर्यंतचा प्रवास दाखवला आहे.
हं, हं, हं.
जन्म ते मृत्यू, त्यातलं स्थळ जरी बघितलं शेवटचं तरी ते जिथं सिनेमा तो लघुपट संपतो तिथं कब्रस्तानातून ती एंड आहे आणि सूर्यास्त होतो.
हो.
आणि जन्म सिनेमाची सुरुवात ही पाळण्यातून होते, पॉईंट ऑफ व्ह्यू दिला जा गेला बाळाच्या दृष्टिकोनातून प्रेक्षकांना दाखवलं.
हं, हं.
मग हे जन्म ते मृत्यू ह्याच्या मागे पुढे काही नाही हे माझं म्हणणं होतं. आणि हे मानवी जीवन आपण कसं जगायचं, तर हे रंगपंचमी हा जगातला खूप सुंदर उत्सव आहे आणि तोच घेतला मी. त्याच्यामध्ये काय नसावं आणि काय असावं ह्याच्यापेक्षा काय असावं ह्याला जास्त मी अधोरेखित केलेलं आहे. तिथं पार्श्वभूमी दिलेली आहे. आता मुळात आपण सगळे रंग खेळतोच, आम्ही गावाकडे सगळेच खेळतो, आपण सगळ्या देशात खेळतो, जातीपातीचा काय भेद नसतो.
हो.
पण जर तिथं काही तणावग्रस्तता आणली तर मग त्याचं दृष्टिकोन बदलतात सगळं. म्हणून तिथं पार्श्वभूमी मी त्या रंगपंचमीला दिलेली आहे की त्या ठिकाणी काहीतरी धार्मिक तणावानंतरची ही रंगपंचमी आहे.
हो.
तो तणाव का झाला, कोण केला, किती मेले, कोण मारले, ह्याचं काही मला देणं घेणं नाही आणि ते दाखवण्यात मला स्वारस्य नव्हतं नाही त्या नकारात्मक गोष्टींना अधोरेखित करायचंच नव्हतं.
हं. हं, हं. हं, हं.
मग त्या पार्श्वभूमीवर ते जे असे होते सगळे ते थोडे असे झाले आणि मग प्रवास करण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी स्कोप राहतो इथून इकडे येण्यासाठी.
हो, असे झाले. हो. एक
ते जर आधीच पोरगी जर आधी म्हणाली हो हो मी लग्न करते, तर मग तो हिरोचा स्ट्रगल संपला, गोष्टच होणार नाही सिनेमा होणार.
मग <chuckles> हो, हो.
म्हणजे टिपिकल आपल्या सिनेमांमध्ये असतं किंवा आपल्या गोष्टी म्हणून बघतो आपण. म्हणजे म्हातारी लहानपणीच मेली,
हं, हं, हं. <chuckles> ती म्हातारी कसली?
असं कसं, ती म्हातारीला मोठं व्हावं लागेल ना, मग तिची गोष्ट कशी व्हायची.
हो.
म्हणून मग ती अवस्था जी वास्तवातल्या संदर्भांनी उभा केली त्याच्यावर मग ते एकमेकांसोबत रंगपंचमी खेळण्यापर्यंत येतात आणि मग सगळ्यांना घरातून बाहेर काढून अनेक रंगांनी रंगवून रंगवून जे काय रंग शेवटी येतो त्याच्यामध्ये कोणीच ओळखू येत नाही आणि मग कपडे निघायला लागतात, फाडतोड होतेस.
हो.
अगदी ती मुलं मला नग्नच आहेत असं दाखवायचं होतं बाळासारखी पहिल्या प्रतिकात्मक ते आलंच आहे, पण चड्डी ठेवली त्यांच्या अंगावर, ठीक आहे, आणि ते रंग आहेत.
हं, हं, हं.
मग शेवटी काय होतं की कोण कोणाचं लेकरू आहे, कोण सगळे लेबल्स पडत तुटतात, कुठलं गोंधन झाकून जातं, कानातलं निघून जातंय, गळ्यातलं पडतंय, कपडे फाडले जातात, वेशीवर टांगले जातात, कपड्यावर टांग त्या झाडांवर टांगले जातात.
मुलगा आहे. हो. हं.
गावाकडे आम्ही अशी रंगपंचमी करतो, म्हणजे कपडे जुनेच असतात, ते फाडाफाडी होते, दोन तीन वेळा आम्ही आंघोळ करून रंगवून
हो.
बेजार होतो आणि मग ते कपडे शेवटी वेशीवर टांगतो.
झाडावर.
खरं तर आम्ही वेशीवर टाकतो, अशी त्या गेट असतं तिथं, मग झाडावर टांगतात कोणी काय करतात.
हं, हं, हं.
तर ते शेवटी ते म्हणणं आहे की ही आयडेंटिटीज लेबल्स आपण काढून फेकून उरतं काय, तर ते परत मनुष्यत्व आणि ते आदिम आदिमानव असल्यासारखं, जिथे आपल्यामध्ये जात पात धर्म भेद कुठला ईश्वर आस्तिक नास्तिक काहीच नव्हतं
हं, हं, हं. नव्हतं. हो.
आणि मग त्या बिंदूवरती ती ती शॉर्ट फिल्म संपते.
हो, हो.
Subscribe for more content.